Today, today.
विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओच्या खाली असलेल्या लाईक बटनवर क्लिक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि माझ्या फॅमिलीचे तुम्ही सभासद व्हा. यामुळे नवनवीन व्हिडिओच्या सूचना सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील.
नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? इयत्ता पहिली ते चौथी ऑनलाईन अभ्यासक्रम या चॅनेलमधील निबंधमाला उपक्रमाअंतर्गत आजचा निबंध घेऊन आली आहे. निबंधाचे नाव आहे बैल पोळा, म्हणजेच पोळा किंवा त्याला तुम्ही बेंदूर असेही म्हणता. करायची सुरुवात निबंधाला. Very good. तर मग वही घ्या, पेन घ्या. पोळा हा सण बैलांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा सण आहे. महाराष्ट्रात हा सण सर्वत्र साजरा केला जातो. भारतीय शेतकऱ्याला त्याच्या शेतीच्या कामात बैलांचा खूप उपयोग होतो. बैल वर्षभर शेतात कष्ट करतो, त्याच्यामुळे आपल्याला अन्न मिळते. बैल आपला पोशिंदा आहे, त्याचा मान राखण्यासाठी हा सण साजरा केला जातो, म्हणून या सणाला बैलपोळा असेही म्हणतात. पोळा हा सण श्रावणातल्या अमावस्येला साजरा केला जातो. या दिवशी बैलाच्या कष्टांना सुट्टी असते. त्यांना त्या दिवशी मनसोक्त चरण्यासाठी माळरानावर सोडले जाते. आंघोळ घालून सजवले जाते, त्याला ओवाळून त्याची पूजा केली जाते, त्याला वर्णापूर्णाचे जेवण जेवू घातले जाते. नंतर त्याची मिरवणूकही काढली जाते. हा सण म्हणजे बैलाचा सत्कारच असतो. शेतकरी हा सण मोठ्या कृतज्ञतेने व अत्यंत आनंदाने साजरा करतात. कसा वाटला निबंध? आवडला? चला तर मग व्हिडिओच्या खाली असलेल्या लाईक बटनवर क्लिक करा आणि इयत्ता पहिली ते चौथी ऑनलाईन अभ्यासक्रम हे चॅनेल सबस्क्राईब करा, शेअर करा. ओके, मग मस्त राहा, स्वस्थ राहा, मनातले विचार निबंधाच्या रूपाने मांडत राहा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन पाठासह. तोपर्यंत बाय बाय, सी यू, धन्यवाद.
Tonight, tonight.